नमस्कार प्रेक्षक हो, पारू या मालिकेच्या वीस डिसेंबरच्या भागात आपण पाहणार आहात. फार्म हाऊसवर आज पोलीस आलेले असतात चौकशीसाठी. तेव्हा नानू सांगू लागतो, काल रात्री बघा चार गुंड आले होते, काय सांगू, त्यांची धुलाई केली, थोडे जमिनीवर होते, थोडे हवेत होते, म्हणजे हे आहेत आदित्य सर, हे त्यांना मारत होते. झालेली घटना सांगितल्यानंतर पोलीस म्हणतात, ठीक आहे, तुमचं काही चोरीला गेलं असेल तर सांगा, तसं हे फार्म हाऊस हायवेपासून खूप आत आहे, त्यामुळे जास्त काही प्रॉब्लेम येणार नाही, असं म्हणूनच ते तिकडून निघून जातात. एवढ्यातच अनुष्का आदित्यजवळ येते आणि विचारते, तू ठीक आहेस ना आदित्य? अरे हे सगळं काय चाललंय? अरे माझं डोकं अजूनही जड आहे, काय होतंय मला कळतच नाही. आता आदित्य रागातच नानूजवळ जातो आणि म्हणतो, काल पारू पण नशेत होती, यांना दारू कोणी पोज पाजली? आता आदित्य आता नानू काय बोलायच्या आधीच अनुष्का आदित्य म्हणून ओरडते आणि चक्कर आल्याचं नाटक करते. आदित्य तिला डॉक्टरांकडे चल म्हणत असतो, पण ती म्हणते नाही, डिहायड्रेशन झालं होतं पण आत्ता ठीक आहे. आदित्य वैतागूनच म्हणतो, काय चाललंय मला काही कळत नाही आहे, काल पण पारू आली म्हणून मी वाचलो. आई म्हणते तसं खरंच माझं सुरक्षा कवच पारूच असावी. इतक्या नशेतही तिला मला काय महत्त्वाचं सांगायचं होतं कुणास ठाऊक. आता मात्र अनुष्का विचारातच पडते, काल मी पारूला काय काय बोलून बसले कुणास ठाऊक, मला तर काहीच आठवत नाही आहे. इकडे पारू जेव्हा उठलेली असते तेव्हा ते तिचं डोकं फारच दुखत असतं, ती डोक्याला हात लावूनच बसलेली असते. तेवढ्यातच तिथं नानू जातो सरबत घेऊन आणि पारूला म्हणू लागतो, हे घे सरबत पी, यानं तुझं डोकं थांबेल, अनुभव आहे ना मला, तू काल दारू पिली होतीस ना त्यामुळे तुझं डोकं दुखतंय. आता हे ऐकून पारू शॉक होते आणि म्हणते, काय, कुणी दारू पिली होती? मी पिली होती? तो म्हणतो, हो तूच तर पिली होतीस, म्हणजे मी पण लिटिल लिटिल पिली होती पण तूही पिली होतीस, आणि तू आणि अनुष्का मॅडमनी काय तुम्ही चर्चा केला होता एकमेकीला, आयुष्याचे धडेच वाचून दाखवत होतात. आणि काय झालं माहिती आहे का? अगं आपल्या फार्म हाऊसवर चोर आले होते, तू आणि आदित्य सरांनी त्यांना ढिशम ढिशम करून पळवून लावला तिथून. आता हे ऐकल्यावर मात्र पारूला टेन्शनच येतं की मी अनुष्का मॅडमला आता काय काय सांगितलं असेल, मला तरी काहीच आठवत नाही आहे. इकडे मारुती प्रतीक सरांकडे ॲडव्हान्स मागत असतो, तेव्हा ते म्हणतात, असा नाही ॲडव्हान्स देता येणार, तुम्हाला त्यासाठी कंपनीत येऊन अर्ज करावा लागेल, मग तुम्हाला ॲडव्हान्स भेटेल. पण तुम्ही पारू मॅमचे वडील आहात ना, आपल्या कंपनीच्या ब्रँड ॲम्बॅसिडर, मग तुम्हाला ॲडव्हान्स मागायची काय गरज आहे? अहो तुमच्या मुलीच्या नावावर तुम्ही कितीही रक्कम उचलू शकता, कारण की तुमच्यापेक्षा खूप पगार आहे तिला. तसा मारुती म्हणतो, नाही नाही नाही, तिच्या पगारातलं नको, मला माझ्याच पगारातला ॲडव्हान्स द्या.
मला एक पूजा घालायची होती हो, त्यामुळं, असं म्हणून मारुती तिथून जातो. तेवढ्यातच तिथं प्रीतम येतो आणि प्रतीकला विचारू लागतो, अरे इथं का थांबलायस? तसा प्रतीक सांगतो, अरे मारुती मामांना ॲडव्हान्स हवा होता, त्या संदर्भातच बोलत होतो. तो म्हणतो पण कशासाठी? तो सांगतो त्यांना कसली तरी पूजा घालायची आहे त्यासाठी. आता मात्र प्रीतमला प्रश्न पडतो, पारू इथं नसताना मारुती मामांना कसली पूजा घालायची आहे? इकडे अनुष्काच्या भाडोत्री गुंडांनी तिला फोन केल्याने सांगतायत, अहो तुम्ही तर म्हणला होता तो बेशुद्ध असेल, अहो पण तो ज शुद्धीत होता आणि ती पोरगी कसली डेंजर आहे, ती पण होती त्याच्यासोबत. आता अनुष्का त्याच्यावर चिडते आणि म्हणते तुम्ही शांत राहा, साधं एक काम तुम्हाला जमत नाही. ही गोष्ट आता पोलिसांपर्यंत पोचली आहे. या नानूनं तर सगळा गोंधळ घालून टाकलाय. आता अनुष्का स्वतःशीच बोलू लागते, या पारूनं तर माझ्या आयुष्यात काटाच बनली आहे, वाटते तितकी सोपी नाही आहे ही, असं म्हणून ती मागं बघते तर तिच्या मागे पारू उभी असते. पण पारूच्या डोक्यात विचार चालू असतात, अनुष्का मॅडमसमोर मी काल काय बडबड केली आहे कुणास ठाऊक. पारूला बघून अनुष्काला पण टेन्शन येतं, शिट मी काल काय बोलले हिच्यापाशी काय माहीत, माझा प्लॅन तर मी हिला सांगितलं नसेल ना, किंवा मी दिशाची बहीण आहे हे तर हिला कळलं नसेल ना. पारू इकडे जास्वंदीच्या झाडासोबत बोलत असते. त्या फुलाला म्हणत असते, तुझ्यासारखीच माझ्या घरी पण एक जास्वंदी आहे, तिच्याकडून मी खूप काही शिकले. निस्वार्थ आणि खरं प्रेम काय असतं हे तिने मला शिकवलं आहे आणि आता मला माझं खरं प्रेम मिळाले असं वाटायला लागले. एव्हाना तिथं मागं आदित्य आलेला असतो. ते हे सगळं ऐकून त्याच्या डोक्यात विचार येतात, पारू नानूशी किती गोड बोलते. नानूही काल ड्रिंक पिल्यावर म्हटला होता की माझं पारूवर प्रेम आहे म्हणून. आता तो जलिश होतो आणि पारूला म्हणू लागतो, खूप रमली आहेस ना तू इथे? पारू म्हणते, हो इथे किती छान निसर्ग आहे. आदित्य म्हणतो, हो हो निसर्ग पण आणि माणसं पण. अगं तू एका अनोळख्या ठिकाणी आहेस, अशा ठिकाणी तू असं कसं अनोळख्या व्यक्तीबरोबर सायकलवरनं फिरू शकतेस, एकत्र असं तुम्ही स्वयंपाक करू शकता. आता हे अनुष्का हे ऐकत असते, मनातच म्हणते फायनली मी आदित्यच्या डोक्यातून पारूचं खूळ उतरवलंय. पारू सांगू लागते, अहो त्या नानूचं इथं कोणच नाही, एकटाच असतो ना बिचारा, म्हणून मी आपलं त्याच्याशी प्रेमानं बोलते, प्रेमानं वागते. आदित्य चिडतो आणि म्हणतो, अगं तुला माहिती आहे का त्याच्या मनात काय चाललंय ते? पारू म्हणते, नाही माहिती मला, तुम्ही सांगा. तसं आदित्य सांगतो, अगं तो प्रेमात पडलाय तुझ्या. आता तेवढ्यातच तिथं नानू येतो. तशी पारू रागानंच त्याच्याजवळ जाते आणि म्हणते, नानू तुला मी आवडते, तुझं माझ्यावर प्रेम आहे हे तू आमच्या मालक सरांना का सांगितलंस? अरे तू डायरेक्ट मला सांगायचंस ना, तू खूप चांगला आहेस, तुझं मन एकदम साफ आहे.
निस्वार्थ आहेस रे तू. हे पाहून आदित्यचा चेहरा मात्र बघण्यासारखा झालेला असतो. नानू म्हणतो, पार्वती मी तुझ्याबद्दल एवढं काय बोललो, तुला राग नाही आला? पारू म्हणते, नाही. अहो तुला खरं सांगू का, आपण एक चांगले मित्र बनू शकतो. आत्ता ना माझं कोणच मित्र नाही आहे. तसा नानू म्हणतो, हो का, मी आहे ना प्रेम पुजारी, आजपासून मी तुझा मित्र. आता नानू म्हणू लागतो, पारू तुला ना झाडांची खूप आवड आहे ना, मग इथं खूप मोठं जंगल आहे, तिथं अशा औषधी वनस्पती मिळतात, चल मी तुला तिथं नेतो. पारू पण लगेच तयार होते. दोघं निघालेलेच असतात. तेवढ्यात आदित्य त्यांना अडवतो आणि म्हणतो, पारू तू कुठेही जाणार नाहीस. पारू म्हणते, का? तसं आदित्य सांगतो, ते स्वयंपाक करायचा आहे ना. पारू म्हणते, तो तर मी कधीच करून ठेवलाय. आता आदित्य कारण काढून म्हणतो, माझी रूम क्लीन करायची आहे. तसा नानू म्हणतो, ती पण मी चकाचक करून ठेवली आहे. पारू म्हणू लागते, मालक सर हे बघा आजच्या दिवसातली सगळी कामं झालेत, त्यामुळे आता इथनं पुढे मी काय करायचं ते माझं मी ठरवीन. आणि ती नानूबरोबर जाऊ लागते. आदित्य तिला अडवण्याचा खूप प्रयत्न करू लागतो, पण पारू काहीच ऐकत नाही. इकडे प्रीतम आणि प्रिया गणीला भेटायला आलेत, तेव्हा ते त्याच्याशी गोड बोलून त्याला विचारू लागतात, मारुती मामा बरे आहेत ना, त्यांना काय प्रॉब्लेम नाही ना? गणू म्हणतो नाही. मग त्याला विचारतात, तुझ्या शाळेची फी वगैरे तटल्या का? गणी म्हणतो नाही. आता प्रीतम म्हणतो, काय रे गणी, मारुती मामांना तू कुणाकडे पैसे मागताना बघितलंयस का, काय प्रॉब्लेम आहे म्हणून? तसा गणी म्हणतो, हा बा त्या माळी मामांच्या बायको आजारी आहे ना, तिच्यासाठी पैसे देताना मी बघितले, म्हणजे बँकेतनं काढून आणलेले तेव्हा बोललेला बा मला. इकडे आदित्य पारू जंगलात गेले त्यामुळं भलताच चिडलाय आणि म्हणतोय, पहिल्यांदा पारूने माझा शब्द डावललाय, पहिल्यांदा मी नको म्हणत असताना तिनं केलंय, असं का करतेस तू पारू? असं म्हणतच तो चिडचिड करत असतो. तेवढ्यातच तिथं अनुष्का येते आणि त्याला विचारू लागते, अरे तू चेंज का केलंयस, आज अवॉर्ड फंक्शन आहे, चल आपण शॉपिंगला जाऊ, मी माझ्या चॉईसचा तुला ड्रेस घेते आणि तो ड्रेस घालूनच तू आज अवॉर्ड घे. तसा आदित्य तिला हो म्हणतो, तो तिला नाही म्हणूच शकत नसतो. पण तरीही तो कारण काढून म्हणू लागतो, अगं खूप लेट झाला आहे, आता आपण कधी जाणार कधी येणार, इकडून दुकानं पण लांब आहेत ना, त्याच्यापेक्षा मी काय म्हणतोय आपण इथं समोर जंगलात फिरायला जाऊया का? तशी अनुष्का मात्र त्याच्यावर चिडते आणि म्हणते, काय बोलतोयस तू, अरे आत्ता अवॉर्ड फंक्शन आहे, आपलं फोकस तिकडे पाहिजे, तुझं काय चाललंय, आता तू मला काहीही सांगू नकोस बरं का, पटकन आवरायला घे. असं म्हणूनच ती तिथून निघून जाते. आदित्य मात्र खूप वैतागलेला असतो, त्याला पारूची चिंता सतत सतवत असते.
आणि प्रेक्षक हो, आजचा भाग आपला इथंच संपतो. उद्याच्या भागात तुम्ही पाहणार आहात पारू जंगलामध्ये खूप आत जाते आणि चुकते. आता आदित्य त्याला राहवत नाही, तो पारूला शोधायला जंगलात जातोच. तेव्हा तिथं त्याला नानू दिसताच तो विचारू लागतो, नानू पारू कुठं आहे? नानू म्हणतो माझ्यासोबत नाही आहे. आदित्य आता चिडतो आणि म्हणतो अरे तूच तर घेऊन आला होतास ना तिला जंगलात. तो म्हणतो हो आलो तो, पण ती आत्ता माझ्यासोबत नाही आहे. आता मात्र आदित्यला खूपच टेन्शन येतं. तो पार्वतीला शोधू लागतो. पार्वतीला मात्र विश्वास असतो की आदित्य सर मला नक्की शोधायला येतील. आता ती तिला समजून चुकलेलं असतं की आपण जंगलामध्ये चुकलो आहोत. आता ती जंगलातच मोठमोठ्याने धनी धनी म्हणून हाका मारू लागते. तिचा आवाज जेव्हा आदित्यपर्यंत जातो तेव्हा तो त्या दिशेने पळत जातो आणि पुढे जाऊन तिला हाका मारू लागतो. एव्हाना आता पारूला त्याचा आवाज येऊ लागतो. पारू त्याला रिप्लाय देणार एवढ्यातच पारूचं कोणतरी मागून तोंड दाबतं आणि तिला खेचत नेतं. तर प्रेक्षक हो, आता आपली पारू या घनदाट जंगलात किडनॅप झाली आहे. तर पारूला कोणी किडनॅप केलं असेल? तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आणि या मालिकेच्या अशाच डेली अपडेटसाठी आत्ताच बेल आयकॉनवर क्लिक करून आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.
धन्यवाद.